नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं स्वागत करतोय आपल्या एमसीक्यूच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. ही व्हिडिओ सिरीज स्पेशली डिझाईन केलेली आहे आतापर्यंत आलेल्या एम पी एस सी असू द्या, J E, S S C J E, P W D, W R D, GATE अशा सर्व एक्झाममध्ये आतापर्यंत इंजिनिअरिंगशी रिलेटेड किंवा या टॉपिकशी रिलेटेड जेवढेही क्वेश्चन आले आहे त्या सगळ्याला एका ठिकाणी जमा करून आपण इथे सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. या सिरीजचे वैशिष्ट्यच हे आहे, हे सिरीज केल्यानंतर तुम्हाला कुठलाही एक्स्ट्रा बुक किंवा पी डी एफ किंवा व्हिडिओ लेक्चर किंवा क्वेश्चन बँक करायची गरज राहणार नाही. सर्व आपण इथे कव्हर करूया. आणि जर तुम्ही पूर्ण आपली सिरीज कंप्लीट केली, व्हिडिओ लेक्चर आणि सोबत सोबत क्वेश्चन सिरीज, तर मी तुम्हाला आश्वासन देऊ इच्छितो की तुम्हाला सगळे कन्सेप्ट क्लिअर होईल आणि तुम्ही एक्झामसाठी पूर्णपणे तयारीत असणार आहात. जर तुम्हाला आपली सिरीज पाहायची असेल तर तुम्ही आपला ॲप डाउनलोड करू शकता, पी सी सी नावाचं Pillars Coaching Classes, किंवा तुम्हाला आणखी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा मेसेज करून पण विचारू शकता. तर आणखी विलंब न करता चला सुरू करूया आपला एमसीक्यूज. सो पहिला आपला क्वेश्चन आहे एकदम सोपा, What is the S I unit of dynamic viscosity? ठीक आहे, याच्या आधी पण हा क्वेश्चन आलेला आहे, बऱ्याचदा रिपीट झालेला आहे. डायनामिक विस्कॉसिटी मध्ये शब्द लक्षात ठेवा, हा डायनामिक आहे, कायनेमॅटिक नाही. काय असते डायनामिक विस्कॉसिटी? युनिट मध्ये द्या, फरक काय? फरक बघा, इथे एक तर पास्कल दिलाय, पास्कल किंवा सेकंद दिलाय. आता जर तुम्हाला माहिती असेल स्टँडर्ड एस आय युनिट आपण असं लिहितो, newton second per meter square, जर पाठ केलं असेल तर याला थोडं सेपरेट करा, न्यूटन मीटर स्क्वेअर साईडला लिहा आणि सेकंड साईडला लिहा. न्यूटन पर मीटर स्क्वेअर तुमचा काय झाला? Pressure, force per unit area, pressure, pressure म्हणजेच काय होते? पास्कल, आणि आपला युनिट काय बनला? Pascal second. जरी असेल सेम तरी काय झालं चेंज याच्यामध्ये? एका ठिकाणी आपण newton second per meter square बघितलं होतं, या ठिकाणी आहे पास्कल सेकंड. कन्फ्युज नका होऊ, नाही तर म्हणतात की सर न्यूटन शिकलो होतो तर मी याला क्लिक करतो, बिलकुल नाही. हा न्यूटन पर मीटर स्क्वेअर प्रेशरचा फॉर्म्युला आहे, त्याचं युनिट पास्कल आहे. हे आणि हे सेमच आहे, आणि हे डेन्सिटी, ठीक आहे, कन्फ्युज करायचं नाही. हे आणि हे दोन्ही युनिट सेमच आहे आणि हे डेन्सिटीचं युनिट आहे. Okay, next question, the ratio of dynamic viscosity to density. हा पण फॉर्म्युला आपण शिकलेला आहे की डायनामिक विस्कॉसिटी म्हणजे mu divided by density is nothing but kinematic viscosity. हे काय म्हणतो आपण? कायनेमॅटिक विस्कॉसिटी. डायरेक्ट आन्सर आहे. याचा फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला, हे तर फोर्स असते, ही पण प्रॉपर्टी आहे कॉम्प्रेसिबिलिटीची. ठीक आहे, रेसिप्रोकल ऑफ बल्क मॉड्युलस म्हणतो आपण त्याला.
नेक्स्ट क्वेश्चन, परत फ्लुइड is a substance. कशाविषयी बोलतोय आपण? फ्लुइड विषयी. आणि फ्लुइड मध्ये किती गोष्टी असतात? दोन गोष्टी असतात, एक असतं लिक्विड, दुसरं असतं गॅस. तर जर आपण कुठली प्रॉपर्टी चेक करतोय तर ह्या दोन्ही गोष्टीवर ती अप्लाय झाली पाहिजे. बघा काय म्हणते, can only be solid. Fluid तर सॉलिड राहू शकत नाही, cancel. It offers infinite resistance to shear stress. Infinite म्हणजे किती का धक्का मारा पाणी हलणार नाही जाग्यावर, असं होऊ शकते का? थोडं जरी पाणी सांडलं तर आपोआप वाहत जाते समोर. सो ये भी नहीं चलेगा, cancel. Next, deforms continuously under shear stress. हे होऊ शकते, कारण काय, थोडं जरी तुम्ही धक्का मारला तर शिअर स्ट्रेस मध्ये पाणी फ्लो फ्लो करणं सुरू करते. काय होते? फ्लुइडचा अर्थच काय होते? फ्लुइडचा अर्थ आहे फ्लो करणं. एखादी गोष्ट केव्हा फ्लो करणार आहे? जेव्हा आपण त्याला थोडासा धक्का देऊ. हॅज फिक्स शेप, हे तर माहितीच आहे. फिक्स शेप कोणाला असते? फक्त सॉलिडला फिक्स शेप असते. पाणी घ्या, ग्लासमध्ये टाका, ग्लासचा शेप बनते. कपमध्ये टाका, कपचा शेप. एखाद्या बॉटलमध्ये टाका, बॉटलचा शेप. फिक्स शेप नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते? Which property determines whether the fluid will stick to a solid surface? शब्द पहा, स्टिक टू सॉलिड सरफेस म्हणजे हा एक सरफेस असेल समजा इथे, याला चिपकली पाहिजे, याला चिपकलं पाहिजे. जर सरफेसला चिपकवायचं असेल तर बघा आपण दोन गोष्टी शिकलो होतो, एक होता कोहेजिव्ह, एक होता अधेजिव्ह. ठीक आहे, एक होता कोहेजिव्ह फोर्स, दुसरा होता अधेजिव्ह फोर्स. ठीक आहे, जेव्हा आपण अधेजिव्ह म्हणतो तेव्हा चिपकणं तर सरळ सरळ, तर कोहेजिव्ह म्हणजे आपसात चिपकणारे. कोचा अर्थच काय होते? सोबती. तर आपसात चिपकणारे. आता आपसात कोणाला चिपकणार आहे? आपसात चिपकणे म्हणजे सेम मॉलिक्युल असेल तर चिपकणारे. आता हा जर लिक्विड असेल तर हा पण लिक्विड आहे, त्याला चिपकणार. पण अधेजिव्ह म्हणजे काय होते? दुसऱ्याला चिपकणारे. इथे दुसरा कोण आहे? दुसरा म्हणजे काय झालं इथे? सरफेस. तर सरफेसला जर चिपकायची गोष्ट असेल तर आपण कशाची गोष्ट करतो? प्रॉपर्टी अधेजन, चिपकते दुसऱ्याला, अधेजिव्ह प्रॉपर्टी आहे. विस्कॉसिटी बिलकुल नाही. कोहेजन आपसात चिपकत असेल तर, सरफेस टेन्शन याच्यामुळे होते, तसं होत नाही सरफेस टेन्शन. ठीक आहे. Next, which of the following fluid is incompressible? न्यूटनचा लॉ तुम्ही बघितला असेल, याला आपण म्हणतो शिअर स्ट्रेस. इथे असते change in velocity of layer. Ideal fluid आपण काय इथे लिहितो आयडियल फ्लुइड, तिथे आपण शिकलो होतो की ideal fluid is always incompressible, कधीही कॉम्प्रेस करता येत नाही. आयडियल फ्लुइडला आपण म्हणतो इनकॉम्प्रेसिबल. रिअल फ्लुइड थोडंसं कॉम्प्रेस होते. गॅसचं नावच तुम्ही ऐकलं असेल सीएनजी. सीएनजी म्हणजे काय होते? Compress natural gas. आपोआप कॉम्प्रेस झालाय. स्टीम पण काय कॉम्प्रेस केल्या जाते, तर हे पण कॅन्सल. एक तर आयडियल फ्लुइड समजा किंवा रिअल फ्लुइड. रिअल फ्लुइड मध्ये थोडीशी तरी गॅप असते, आयडियल फ्लुइड मध्ये बिलकुल गॅप राहत नाही. सो it is incompressible, हे करेक्ट आन्सर आहे.
Next, the surface tension of a liquid acts. Surface tension सरफेसवर आहे, टेन्शन आहे तर ताण आलं असेल, ताण कुठे ते हमेशा खाली. ठीक आहे, तर काय म्हणते बघा, along the surface and normal to the surface, along the surface and normal to the surface. आता हा थोडासा टेक्निकल क्वेश्चन सारखा वाटते, पण बघा हे काय आपला लिक्विड सरफेस आहे, कंटेनरमध्ये काय लिक्विड सरफेस आहे. ठीक आहे, कंटेनरमध्ये काय लिक्विड सरफेस आहे. मग जर लिक्विड सरफेस असेल तर बघा इथे जेव्हा आपण शिकतो काय म्हणतो त्याला सरफेस टेन्शन, आपण शिकतो की इथे काय आहे असे मॉलिक्युल्स आहे, राईट. आता हे मॉलिक्युल्स अंदर स्ट्रेस यायचं असेल तर खाली ओढणारा फोर्स पाहिजे. हा फोर्स कुठे ओढतोय याला खाली ओढतोय. बेसिकली सरफेसला परपेंडिक्युलर दिसू राहिलं, दिसायला दिसू राहिलं परपेंडिक्युलर, पण हा सरफेसची एकच लेअर झाली. जर तुम्ही वरून बघणार तर वरून जर पाहिलं अशा किती लेयर्स आहे याच्यामध्ये, सरफेसमध्ये इन्फानाइट लेयर्स आहे. तर हा काय अलॉंग the surface आहे, पूर्ण सरफेसच्या या लेअरमध्ये पण टेन्शन आहे, या लेअरमध्ये पण आहे, या पण लेअरमध्ये आहे. आता इथं म्हटलं आहे की along the surface and normal to the surface, तर नॉर्मल टू the surface आहे की नाही हा मेन मुद्दा आहे. पण लक्षात ठेवा आपण या साईडला पण असते फोर्सेस आपले जे बॅलन्स आउट होतात, सगळ्या साईडला असते. तर बेसिकली अलॉंग the surface हे करेक्ट आन्सर आहे. परपेंडिक्युलर टू the surface म्हणजेच नॉर्मल होते. परपेंडिक्युलर सरफेस एका परीनं बघितलं तर आपल्याला वाटते की करेक्ट आहे, एका परीनं बघितलं तर आपल्याला काय वाटते हे करेक्ट आहे, पण हेच टेक्निकॅलिटी आहे इथे. काय फक्त परपेंडिक्युलर आहे काय नाही, सरफेसच्या पुऱ्या लेनमध्ये आहे. नंतर आता अलॉंग the surface आणि नॉर्मल टू सरफेस दोन्ही शब्द वापरले. नॉर्मल म्हणजे काय होते परपेंडिक्युलर, पण कुठे खाली की वरती. नॉर्मल जेव्हा म्हणतो ते आपण वरता पकडल्या जाते, नॉर्मल म्हणजे वर पकडलं, हा फोर्स वरती लागत नाही, हा खाली लागतो. म्हणून दोन करेक्ट शब्द काय, अलॉंग the surface हे याचं करेक्ट आन्सर आहे. सरफेसवर असते सरफेस टेन्शन, तेव्हापर्यंत आपण त्याच्यावर काही टाकत नाही तेव्हापर्यंत तो खाली फोर्स अटकला राहतो. पुऱ्या सरफेसवर असते फोर्स, खाली राहत नाही. जर खाली फोर्स असतो ओढणारा तर लिक्विड खाली खाली गेलं असतं ना हळूहळू, जाते का लिक्विड खाली? एखादी गोष्ट तुम्ही कंटिन्युअसली खाली ओढत असणार ती गोष्ट कुठे जाणार आहे, खाली जाईल. गेलं का लिक्विड सरफेस खाली? नाही, कारण की सरफेस कुठे आहे, तिथेच आहे. का बरं? टेन्शन फक्त सरफेसवर आहे, आतमध्ये नाही. सो हे दोन आन्सर टेक्निकलिटीमध्ये रॉंग होतात, हे करेक्ट आन्सर आहे, हे तर होणारच नाही. ठीक आहे. Next question, pressure in static fluid. शब्द आहे static fluid, fluid at rest आपण शिकलो होतो. फ्लुइडमध्ये रेस्टमध्ये काय असते, फ्लुइडमध्ये जर प्रेशर पाहिजे असेल, आता हे खास गोष्ट आहे, static fluid, in the fluid शब्द पाहून घ्या, प्रेशर इन the fluid. जेव्हा फ्लुइडच्या आतमधली गोष्ट सुरू असेल तेव्हा फ्लुइडच्या आतमध्ये एक मॉलिक्यूल पकडून घ्या, याच्यावर कोण कोण फोर्स लावते? सगळेच फोर्स लावते. आजूबाजूचे जेवढे मॉलिक्यूल आहे सर्व याच्यावर काय लावणार आहे? फोर्स लावणार आहे. त्याचं डायरेक्शन कुठलं आहे? All direction. It is same in all direction. हाच लॉ आपला पास्कल्स लॉ पण आहे किंवा जनरल फ्लुइडचा लॉ पण आहे. हे आपण एक्सप्लेन केलं होतं सरफेस टेन्शनच्या कन्सेप्टच्या वेळेस. कोणी म्हटलं ऍक्ट्स ओनली डाऊनवर्ड्स, तर हे चुकीचं आहे. हे फक्त कधी असते? याला म्हणतो आपण वॉटर कॉलमचं प्रेशर, याला आपण म्हणतो वॉटर कॉलमचं प्रेशर. प्रेशर मेजरमेंटमध्ये आपण एक गोष्ट शिकतो की वॉटर कॉलमचं प्रेशर जे नेहमी डोक्यावर वजन घेऊन फिरतो ना आपण, प्रेशर ऍटमॉस्फेरिक, ते हमेशा खाली येणार आहे, पण ते अंदर इन the fluid नाही आहे. एका सरफेसच्या वर जेवढं लिक्विड असेल तेच आहे, इन the फ्लुइडचं कन्सेप्ट नाही. इथे शब्दामध्ये म्हटलं आहे की in the static fluid acts only horizontally, असा कोणताच फोर्स नाही आहे, झिरो पॉसिबलच नाही आहे. आपल्याला माहिती आहे थोडं तरी प्रेशर आतमध्ये असतेच. सो करेक्ट आन्सर आहे it is same in all direction. Next direct question आहे, specific gravity is the ratio of. Specific gravity जर तुम्हाला माहिती असेल तर ग्रॅव्हिटी शब्द आला म्हणजे जी येणार, जी आला म्हणजे काय असते? एम इंटू, म्हणजे जी आल्याबरोबर आपल्याला समजायला पाहिजे it is about weight. So weight per unit volume check करा कुठे येते, volume of a fluid to volume of water नाही, density of fluid to density of water नाही. आता इथे प्रश्न आहे की करेक्ट काय रॉंग काय? का बरं? इथे गोष्ट अशी आहे की मी तुम्हाला सांगितलं होतं, ठीक आहे, एक सेकंड क्लिअर करून सांगतो. मी तुम्हाला सांगितलं होतं स्पेसिफिक ग्रॅव्हिटी काय असते? रेशो असते कशाचा? Weight of liquid upon weight of standard, ज्या आपल्या केसमध्ये काय वॉटर आहे. तर वेट म्हणजेच काय असते? Density into mass of liquid, density of liquid, mass of liquid, density of water, ठीक आहे, इंटू व्हॉल्यूम म्हणा, ठीक आहे, जी जी पकडा, डेन्सिटी आणि जी, डेन्सिटी आणि जी, दोन्ही ठिकाणी जी तुम्ही कॅन्सल केला तर तुम्हाला हे स्पेसिफिक ग्रॅव्हिटीज पण काय मिळणार आहे? Density of liquid upon density of water. त्याचे दोन प्रकारे आपण डिफाईन करू शकतो, एक तर वेटचा रेशो म्हणा किंवा डेन्सिटीचा रेशो म्हणा. Density of fluid to density of water हे करेक्ट आन्सर आहे. मास नाही म्हणू शकत कारण की मास वेगळी गोष्ट आहे, व्हॉल्यूम पण नाही, विस्कॉसिटी तर वेगळीच प्रॉपर्टी आहे. सो करेक्ट आन्सर आहे डेन्सिटी ऑफ वॉटर. याच्या ठिकाणी जर तुम्ही असं जर लिहिलं असतं, याच्या ठिकाणी तुम्ही असं जर लिहिलं असतं की weight density weight density of liquid to weight density of water, तरीही आपला आन्सर करेक्ट असतं. पण त्यांनी मुद्दामून असं मॉडिफाय केलं आहे की तुम्हाला कन्फ्युजन झालं पाहिजे की हे आन्सर दुसरंच काहीतरी आहे. Okay, next, which of the following is dimensionless quantity? जसा शब्दाला डायमेन्शनलेस तर समजून घ्यायचं की दोन्ही गोष्टीचा रेशो काय सेम, वरती पण तेच व्हॅल्यू आहे, खाली पण तेच व्हॅल्यू आहे, ते आपण आताच बघितले, त्याचं नाव आहे specific gravity. Next, which property is responsible for capillarity? माहिती आहे आपल्याला, it is adhesion and cohesion. Property म्हटलंय, फोर्स नाही. फोर्स जर विचारलं असतं सरफेस टेन्शन पण करेक्ट आन्सर असतं, पण फक्त विचारलं की कॅपिलॅरिटीसाठी कोणती प्रॉपर्टी आहे. कॉम्प्रेसिबिलिटी राहू शकत नाही, डेन्सिटी वेगळंच काहीतरी आहे, viscosity flow in the liquid लेयर्सची गोष्ट सुरू आहे. उरलं का option adhesion and cohesion, right? सिम्पलचे concept जर तुम्ही डिटेलमध्ये शिकले असणार तर तुम्हाला हा क्वेश्चन किंवा अशा प्रकारचे कोणतेही क्वेश्चन सॉल्व्ह करण्यामध्ये काहीही अडचण जाणार नाही. ओके, तर इथे आपली आजचा क्वेश्चनचा कोटा खतम होते. समजलं असेल तुम्हाला कन्सेप्ट वाईज क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे, एकदम डिटेलमध्ये जायची गरज नाही, टू the point answer असले पाहिजे. आणि असेच व्हिडिओ आणि लेक्चर कंटिन्यू करण्यासाठी तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करून घ्या, पी सी सी नावाचं. आणि स्टार्टिंगला पण तुम्हाला सांगितलं आहे, काही डाऊट असेल तर तुम्ही तिथे नंबरवर मेसेज टाकून किंवा कॉल करून विचारू शकता. तर भेटूया परत पुढच्या क्वेश्चन सिरीजमध्ये. Till then take care.